नमस्कार मित्रांनो, तुम्हाला PM किसान योजनेची एक महत्त्वाची अपडेट तुम्हाला कळाली असेलच. PM किसान योजनेचा जो 18वा हप्ता आहे त्याचे 2000 रुपये हे शेतकऱ्यांच्या खात्यांमध्ये आता लवकरच जमा करण्यात येणार आहे. आणि जवळपास 9.5 करोड असे शेतकरी आहेत ज्यांच्या खात्यांमध्ये हे जमा करण्यात येणार आहेत. आणि हे जो कार्यक्रम होणार आहे तो होणार आहे 5 ऑक्टोबरला. 5 ऑक्टोबरच्या दिवशी एक पैसे जमा होतील आणि हा होणार आहे महाराष्ट्रामध्येच, म्हणजे वाशिममध्ये हा कार्यक्रम होणार आहे. आता याची पैसे जमा होण्यासाठी बघा काही महत्त्वाच्या अटी आहेत. यातल्या काही बऱ्याचशा अटी तुम्हाला माहिती असेल, जसं तुमचं लँड सीडिंग पूर्ण झालेलं असलं पाहिजे, तुमचं आधार सीडिंगचं स्टेटस ऍक्टिव्ह असलं पाहिजे, तुमचं KYC पूर्ण झालेली असली पाहिजे. या काही महत्त्वाच्या अटी तर आहेतच, पण याच्याशिवाय अजून एक महत्वाची गोष्ट आहे, महत्वाची अट आहे, ती म्हणजे तुमचं FTO status. FTO status हे FTO status जे असतं, त्याचं प्रोसेसिंग स्टेटस जे असतं ते प्रोसेस्ड असेल तरच तुमच्या खात्यांमध्ये पैसे जमा होतील. याचे वेगळे स्टेटस आहेत, जसं तुमचं वेटिंग आहे, RFT आहे असे, आणि मग तुमचं प्रोसेस्ड आहे, असे वेगळे स्टेटस आहेत. त्यातलं प्रोसेस स्टेटस असेल तरच पैसे जमा होणार आहेत. तर हे FTO status काय आहे, ते कसं चेक करायचं हे आपण या व्हिडिओमध्ये बघू. तुम्ही चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा आणि बेल आयकॉन प्रेस करून ऑल नोटिफिकेशन चालू करा, म्हणजे असे अपडेट्स तुम्हाला भेटत राहतात. तर मित्रांनो, तुम्ही त्या वेबसाईटला जर तुम्हाला ही वेबसाईट कशी वापरायची तुम्हाला माहिती असेल, वेबसाईटला जर तुम्ही आलात PM किसानच्या, तर खाली तुम्हाला इथे बघा, इथे काय दिलंय त्यांनी, know your status. Know your स्टेटसवर तुम्ही जर क्लिक केलं तर बघा, आता आपण नो your स्टेटसवर जाऊयात. आता नो your स्टेटसवर इथे आल्यानंतर बघा तुम्हाला काय टाकायचंय, तुमचा रजिस्ट्रेशन नंबर जो तुमच्याकडे आहे तो रजिस्ट्रेशन नंबर तुम्हाला टाकून घ्यायचा. त्याच्यानंतर इथं जो कॅप्चा दिला, म्हणजे इथे जे लेटर दिलेलं, अक्षर दिले ते इथे टाकून घ्यायचे आणि गेट OTP वर क्लिक करून टाकायचं. गेट OTP वर क्लिक केल्यानंतर तुम्हाला OTP कशावर येणार आहे, तुम्ही जो मोबाईल नंबर रजिस्टर म्हणजे याचे अकाउंट उघडताना रजिस्ट्रेशन करताना जो मोबाईल नंबर दिला होता त्याच्यावर तुम्हाला तुमचं OTP येणार आहे. तो OTP वगैरे टाकून झाल्यानंतर तुमचं काय होईल, याच्यामध्ये लॉग इन होऊन जाईल. तर लॉग इन झाल्यानंतर बघा काय दिसतंय. तर लॉग इन झाल्यानंतर तुम्हाला जे काही गोष्टी दिसतात, सर्वात सुरुवातीला जे वरती तुम्हाला काय दिसतंय, लँड सीडिंग स्टेटस. आता तुम्ही हे जे शेतकरी आहेत त्याचे बघा लँड सीडिंग स्टेटस येस आहे, त्यांची eKYC पूर्ण झालेली आहे, त्याचं येस दाखवतंय. तुमचं जे आधार सीडिंग आहे ते इथे येस दाखवतंय. तुम्ही बघा अकाउंट सीडिंग स्टेटस येस दाखवतंय. यांच्या महत्वाच्या गोष्टी पूर्ण झालेल्या आहेत. आता जर तुम्ही थोडं खाली आले तर तुम्हाला खाली आल्यावर काय दिसणार आहे. आता तुम्ही इथे बघा, इथे यांचं काय दाखवतं बघा, FTO processed, FTO processed yes. आता हे जे FTO processed yes असल्यामुळे काय होणार, यांना कुठली अडचण येणार नाही, यांच्या खात्यांमध्ये 2000 रुपये जमा होतील. आता FTO status काय आहे बघा, FTO status म्हणजे काय, तुमचं DBT पूर्ण झालेलं आहे. तुमच्या DBT मध्ये तुमचे जे DBT असतं त्याच्यामध्ये तुमचे पैसे आलेले आहेत. आता तो तिथून तुमच्या खात्यांमध्ये येतील, तिथे काही अडचण असणार नाही. त्याला जे FTO status असे म्हणतात, FTO process yes. आता हे येस असेल तरच तुमच्या खात्यांमध्ये पैसे येतील. तर काही जणांचे काय बघ, काही जणांची इथे वेटिंग असू शकतं, काही जणांचं इथं RFT वगैरे दुसरे स्टेटस असतील तर त्यांच्या खात्यांमध्ये हे पैसे 5 तारखेला येणार नाही. नंतर जेव्हा ते FTO process yes होईल, त्याची तारीख सांगू शकत नाही, पण तेव्हा मग ते येतील, पण आता मग येणार नाही जर हे प्रोसेस येस नसेल तर. आता इथे काही जणांचं अजून काय झालं बघा, 18व्या हप्त्याने, काही जणांचे 17 हप्त्याचं पेंडिंग आहे, 16व्या हप्त्याचं पेंडिंग आहे. तर इथे तुमचं लिहून येईल, समजा तुमचं 16व्या हप्त्याचे पण मिळणार असतील, 17व्या हप्त्याचे मिळणार असतील, 18व्या हप्त्याचे मिळणार असतील, 3-4 हप्त्याचे जर पेंडिंग असतील आणि त्याचं जर मिळणार असेल तर इथं तुमचं लिहून येणार आहे, पेमेंट स्टेटसमध्ये ते येऊन लिहून येईल की तुमचं या पण या 16 हप्त्याचं येऊ शकतं, 17व्याचं येऊ शकतं, 18 म्हणजे असं तुमचं इथे पेमेंट स्टेटसमध्ये लिहून येणार आहे पेमेंट प्रोसेसमध्ये.
आता आपण अजून एक स्टेटस बघूयात ज्यांचं पेमेंट प्रोसेस म्हणजे एफटीओ प्रोसेस यस नाही, त्यांचं काय बघा RFT म्हणून आहे, RFT म्हणून वेगळा स्टेटस आहे, ते त्याच्यामध्ये लाल अक्षरात इथे हे ना लाल अक्षरात लिहून येतं, ते आपण स्टेटस बघूया ते कसं दिसतं. आता तुम्ही इथे बघू शकता एफटीओ प्रोसेस इथे नो लिहिलंय बघा, एफटीओ प्रोसेस नो, आणि पेमेंट स्टेटस मध्ये काय दाखवत आहे, RFT sign by state for 16th installment. म्हणजे यांचा अजून 16वा हप्ता जो पेंडिंग होता आणि तो आलेला नाही अजून, आणि अजून यांना 16 हप्त्याचे पण पैसे येणार नाही, कारण यांचं एफटीओ प्रोसेस जे आहे ते नो आहे. इथे बघा एफटीओ प्रोसेस नो म्हणून दिलेलं आहे, त्याच्यामुळे यांना हे पैसे मिळणार नाही, 18 हप्त्याचे मिळणार नाही, यांचे अजून 16 हप्त्याचेच बाकी आहेत. तर त्याच्या आणि तिथे त्याच्यामध्ये पण इथे लाल आलेलं आहे, म्हणजे त्याचे पण अजून यांना मिळणार नाही. ते एफटीओ स्टेटस हे महत्वाचं आहे, हे जर तुमचं येस असेल तरच तुमच्या खात्यांमध्ये पैसे जमा होतील, ते तुम्ही चेक करून घ्या. मित्रांनो, अशा पद्धतीने एक महत्वाची अपडेट आपण या व्हिडिओमध्ये बघितली. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर शेअर करा, लाईक करा व्हिडिओला, व्हिडिओ लाईक करणं विसरू नका. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि चॅनल नवीन असेल तर सबस्क्राईब नक्की करा. Thank you.